नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी धाऊलवल्ली गावातील पारवाडी येथे आलो आहे. पारवाडी मित्रमंडळ आणि शिवमित्रमंडळ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने इथे एक कार्यक्रम आहे. सत्यनारायणाची महापूजा आहे आणि विविध गुणदर्शन कार्यक्रमसुद्धा आहेत. हे आपल्याला पाहायचे आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. सर्वप्रथम सत्यनारायणाच्या महापूजेचं आपण दर्शन घेऊया आणि बाहेरच्या बाजूला खेळ सुरू आहेत, ते खेळ बघूया. या आमच्यासोबत या सर्व खेळामध्ये सहभागी व्हा. पारवाडी म्हणजे धाऊलवल्ली गावातील एक छोटीशी वाडी. जैतापूर जवळचा हा गाव आहे, ही वाडी आहे आणि या वाडीमध्ये बरेचसे ग्रामस्थ कामधंद्यानिमित्त बाहेर असतात, मुंबईला असतात किंवा नोकरीधंद्याच्या निमित्ताने इतर ठिकाणी असतात. मे महिन्याच्या निमित्ताने ते सर्व आता आपल्या कुटुंबीसह गावी आले आहेत, वाडीत आले आहेत आणि वाडीमध्ये पूजा आहे. त्या पूजेच्या निमित्ताने हे सर्व एन्जॉय करतायत. आपणही त्यांच्यासोबत सहभागी होऊया. संगीत खुर्चीचा खेळ सुरू आहे, पुरुषांची संगीत खुर्ची सुरू आहे आणि अंतिम भागात आलेले आहे. मला वाटतं दोनच खुर्च्या आहेत आणि आता हा खेळ इथे संपणार आहे. बघूया कोण प्रथम क्रमांक पटकवतो. काल संध्याकाळी मीटिंगच्या निमित्ताने मी या वाडीत आलो होतो, तेव्हा हे बरेचसे मित्रमंडळी भेटले, जे माझे वर्गमित्र आहेत. बरेचसे वर्गमित्र आहेत माझे. 1989 साली जैतापूर हायस्कूलला जेव्हा मी होतो तेव्हा या वाडीतले श्रीधर दळवी असतील किंवा जयेंद्र मांडवकर, कोठारकर असे बरेच लोक होते, बरेच मित्र होते. ते भेटले, त्यांनी निमंत्रण दिलं आणि आवर्जून मी वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालो आहे. हा खेळ सुरू आहे, हा खेळ तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहेत. बंड्या टिळेकर आणि सचिन शिवलकर यांच्यामध्ये अंतिम लढत सुरू आहे संगीत खुर्चीची. खूप एन्जॉय करतायत. आता हा लवकरच आपल्याला समजणार आहे की प्रथम क्रमांक कोणाला मिळतो आहे. खूप एन्जॉय करतायत.
सुरेंद्र उपर गोंदी देवेकर हे जिंकलेले आहेत ही स्पर्धा.
या मंडळाच्या वतीने माझं स्वागत करण्यात आलं, ते स्वीकारलं आणि या सर्व कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. बक्षीस वितरण कार्यक्रमही या दरम्यान संपन्न झाला. तसेच या दिवसभरात अनेक कार्यक्रम या मंडळाच्या वतीने घेण्यात आले आहेत. त्याची झलक मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि धाऊलवल्लीतील पारवाडीमध्ये हे जे उपक्रम सुरू आहेत ते जगभर पोहोचवण्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करा. मंडळाच्या वतीने विविध मनोरंजनाचे कार्यक्रम करण्याबरोबर वाडीतील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करण्यात आला.
आपल्या वाडीतील वयोवृद्ध आणि ज्येष्ठांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या मंडळाच्या वतीने या सर्वांचा सत्कार ठेवण्यात आला होता. तर सिमरादेवी येथे फलक उभारण्याचं कामही करण्यात आलं. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सुरू आहे. एक आगळीवेगळी अनोखी स्पर्धासुद्धा ठेवण्यात आली होती. सूत्रसंचालक आपल्याला हे सांगतीलच ती कुठची स्पर्धा होती.
एक लक्षात घ्या, मामीचं वय कसं आहे, एखाद्या कार्यक्रमाचा आनंद आपण डान्स करतानाच किंवा स्पर्धेमध्ये सहभागी होतानाच घेतो असं नाहीये, तर तो आनंद आपण उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये टाळ्या वाजवून सुद्धा घेत असतो. आणि म्हणून आयोजकांच्या वतीने हे बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं होतं. उत्स्फूर्तपणे ज्यांनी टाळ्या वाजवल्या होत्या त्या होत्या सौ वृषाली महेंद्र शिवलकर वहिनी. मी अशोक टिळेकर काका यांना विनंती करतो की त्यांनी कृपया हे बक्षीस वितरण करावं.
या कार्यक्रमाच्या दरम्यानच वाडीतील चिमुकल्यांचा डान्सही ठेवण्यात आला होता. या गाण्याचा ऑडिओ मी म्यूट केला आहे, कॉपीराईट क्लेम लागू शकतो यासाठी मी ऑडिओ आपल्यापर्यंत पोचवू शकत नाही. मात्र चिमुकल्यांनी अतिशय सुंदर डान्स केला होता आणि प्रेक्षकांनी तेवढाच उत्स्फूर्त प्रतिसाद या सर्व मुलांना दिला होता. संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी भजन, स्थानिक भजन होणार आहेत. त्यानंतर नमनाचा कार्यक्रमसुद्धा होणार आहे. त्याची झलक या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्यांचा डान्स बघितल्यानंतर मी आपल्याला आजच्या दिवसभरात अनेक कार्यक्रम या वाडीमध्ये संपन्न झाले त्याची झलक या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. महिलांसाठीच देखील संगीत खुर्चीचं आयोजन केलं होतं. मोठ्या प्रमाणावरती महिला भगिनी या संगीत खुर्चीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या, आनंद घेत होत्या, एन्जॉय करत होत्या. दिवसभरात अनेक कार्यक्रम या मंडळाच्या वतीने घेण्यात आले. त्यामध्ये हा खेळसुद्धा सुरू आहे आणि त्यानंतर महिलांसाठी हळदी कुंकूसुद्धा ठेवण्यात आलं होतं. सायंकाळच्या वेळी स्थानिक भजनं होती, नमन होतं, त्याची झलक आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. दिवसभरात अनेक कार्यक्रम, मनोरंजनाचे कार्यक्रम या मंडळाच्या वतीने घेण्यात आले. तसेच समाज उपयोगी कार्यक्रम देखील घेण्यात आले. महिला भगिनींमध्ये मोठा उत्साह होता, त्याची झलक पहा.
महिला भगिनींचा हा उत्साह पाहिल्यानंतर आता आपण वाडीतील बुवा श्री सुनील टिळेकर यांच्या भजनाची एक छोटीशी झलक पाहूया. रात्री नमनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता, त्याची झलक आपण पाहूया. राजापूर तालुक्यातील धाऊलवल्ली पारवाडी येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमाची झलक या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. या वाडीतील कार्यक्रम कसे वाटले हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.